हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल, सुंदर दिसत असाल, सुंदर अनुभव, सुंदर क्षण, सुंदर आयुष्य जगत असाल. आयुष्य जगलं तर खूप सुंदर आहे, नाहीतर खूप दुःखी आहे. आयुष्यात भरपूर दुःख आहेत. दुःख येतात जातात. जसं सुख कायमचं राहत नाही तसं दुःखही कायमचं राहत नाही, हे लक्षात ठेवा आणि खरंच आयुष्य आनंदाने जगायला शिका. आज आलेला क्षण उद्या आपल्या आयुष्यात नसणार आहे, हे कायम लक्षात ठेवा आणि खरंच आलेले क्षण चांगलेपणानं जगा. जे काही दिले तुमच्या आयुष्यात देवानं, कुणाला सुख दिलंय, कुणाला दुःख दिलंय, त्याचा स्वीकार करा. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा स्वीकार करायला शिकता तेव्हा तुम्हाला जगणे सोपे होऊन जाते आणि एकदा का जगणे सोपे होऊन गेले की मग कशाचंही दुःख वाटत नाही. कुणी बोललं तरी राग येत नाही, कुणी बोललं तरी त्रास होत नाही आणि कुणाच्याही बोलण्याकडे आपण लक्ष देत नाही. तर आज मी तुम्हाला शॅम्पू आणि काही छान छान साबण तुम्हाला दाखवणार आहे, जे तुम्ही मागवाल तर तुम्हाला खूप चांगला फायदा त्याचा जाणवेल. सगळ्यात आधी आहे रोजमेरी आयुर्वेदिक शॅम्पू. रोजमेरीचे तुम्ही फक्त गुगलला जा आणि रोजमेरी केसांसाठी काय काय काम करते बघा. रोजमेरी तुमच्या केसांची वाढ करते, केसांची गळती थांबवते, त्याचप्रमाणे केसांना वाढ ज्यांची खुंटली आहे त्यांना वाढ आणते. त्याचप्रमाणे केसांमध्ये चाई झाली असेल, कोंडा झाला असेल, कुठलीही केसांमध्ये तुम्हाला ॲलर्जी झाली असेल ती रोजमेरी शॅम्पूनं जाते. आणि कंगव्यामध्ये भरपूर केस ज्यांच्या गळतात त्यांनी रोजमेरी शॅम्पू अवश्य घ्या. ती गळती थांबेल, कोंडा निघून जाईल, केसांना एक छान शाईन येईल आणि केस चमकदार सिल्की होतील. एवढे रोजमेरी शॅम्पूचे फायदे आहेत. त्यामुळे रोजमेरी शॅम्पू तुम्ही अवश्य घ्या. हा मी स्वतः आयुर्वेदिक आहे आणि हाताने बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल, पॅराबिन काहीही नाही, फक्त आयुर्वेदिक गोष्टी वापरून हे बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा बिनधास्त अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणासाठीही वापरू शकता असा हा रोजमेरी शॅम्पू आहे. त्यानंतर आहे ओनियन शॅम्पू. हा सुद्धा केस गळती, केसांच्या तक्रारी, केसांमधल्या कोंडा हे सगळं जाण्यासाठी हा ऑनियन शॅम्पू ज्यांना हवा आहे त्यांनी ऑनियन शॅम्पू घ्या. ज्यांना रोजमेरी शॅम्पू हवा आहे त्यांनी रोजमेरी शॅम्पू घ्या. त्यानंतर बाळा पंचामृत साबण दे ना, बॉक्समध्येच आहे कालच्या, काल तू बघत होतीस ना त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर गोट मिल्क साबण, हे बघा लहान मुलांना छान छान शेपमध्ये, आता हा बप्पाचा नाही वेगळा शेप आहे, काहीतरी बाहुलीचा शेप आहे. तर हा गोट मिल्क साबण आपल्या मुलांसाठी, ह्याचा वास जर म्हणजे वास नाही, सुगंध जर घ्याल तर तुम्ही घेतच राहाल असा ह्याचा सुगंध आहे. खूप सुंदर सुगंध आहे आणि मुलांच्या कोमल त्वचेसाठी कोणतेही आपले साबण वापरू नका, तर मुलांसाठी खास वापरा. अगदी छान प्रोडक्ट आहे आणि खास मुलांसाठी बनवलेले आहे, तर तुम्ही हा साबण नक्की घेऊन बघा. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे बघा, हा चारकोल साबण आहे. ज्यांच्याही अंगावर, मानेवर, काखेमध्ये ज्यांच्या मळ असतो, अंडरआर्म्समध्ये मळ म्हणजे काळपटपणा असतो किंवा ओठांच्या कडेला कुणाकुणाच्या काळपटपणा असतो, त्या सगळ्यांसाठी हा जो चारकोल साबण आहे तो अत्यंत आयुर्वेदिक आणि उपयोगी आहे. आणि वापरून बघितल्यानंतर तुम्ही मला ह्याचे रिझल्ट सांगा. हा लहान मुलांचा गोट मिल्क, हा चारकोल साबण, त्यानंतर कापूर सोप शरीरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, फ्रेश वाटण्यासाठी, स्वच्छ आणि शुद्ध होण्यासाठी आठवड्यातून एकदा किमान शनिवारी तरी कापूर सोपनी आंघोळ करा आणि बघा तुम्हाला काय अनुभव येतो ते. भीमसेनी कापरापासून बनवलेला हा आहे. त्याचप्रमाणे हा आहे पिगमिटेशन सोप, वांग सोप, वांगची क्रीम आहे, वांगचा फेस वॉश आणि वांग साबण, हा तिन्हीचा कॉम्बो घ्या. तुमचं वांग जुनं असेल तर 4-5 महिन्यात आणि नुकतंच आलं असेल तर 1-2 महिन्यात ह्याने निघून जाईल आणि तुमचा चेहरा स्वच्छ, साफ, सुंदर होईल. पिगमिटेशन सोप खास पिगमिटेशनच्याच इन्ग्रेडियंट्स घालून, म्हणजे ते जाण्यासाठी डाग खास बनवलेले आहेत, त्यामुळे पिगमिटेशन सोपसुद्धा अवश्य घ्या. त्यानंतर आपल्याकडे आहे पंचामृत साबण. पंचामृत सगळ्यांना माहिती आहे आणि पंचामृताचे फायदेसुद्धा सगळ्यांना माहिती आहेत. खूप सुंदर सुगंध आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप आणि थोडीशी साखर हे घालून हा पंचामृत साबण बनवलेला आहे. हे होममेड साबण आहेत. रंगीत चित्र वगैरे ह्याच्यावर नक्कीच नसतील, पण याचे फायदे 1000% सुंदर आहेत. शेवटचा मात्र सुंदर असा डिटॅन सोप, ज्यांच्या अंगावर खूप मळ साठतो, शेतात काम करणाऱ्या महिला असतील किंवा उन्हामुळे त्वचा टॅन झाली असेल तर त्या सगळ्यांसाठी हा डिटॅन सोप खूप छान काम करतो. तर आपल्याला असे सगळे साबण घ्यायचे असतील तरी एकदम घेऊ शकता सेटमध्ये, असे सेटमध्ये सुद्धा तुम्ही हे सगळे साबण घेऊ शकता. बघा वापरून आणि मला रिझल्ट सांगा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.